आहे ती कशी करायची आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे. तर हे बघा, ह्या पद्धतीने जे आहे मी ब्लाऊजचे जे पार्ट आहे ते ह्या पद्धतीने मी ठेवून घेतलेले आहे. पाहू शकता तुम्ही, अशा पद्धतीने हे जे आहे शोल्डर ठेवून घ्यायचं आहे. आणि मग आपण एक जी टीप आहे आपल्याला सरळ मारून घ्यायची आहे. दोन्ही साईडनी आपल्याला शोल्डर जे आहे जॉईंट करून घ्यायचं आहे. तर ते आपण सरळ टिपा मारून घेतलेले आहेत. मग आपल्याला काय करायचं आहे, इथून जे आहे आपल्याला ही अशा पद्धतीने तिरकी टीप मारायची आहे. अशा पद्धतीने जे आहे आपल्याला तिरकी टीप मारून घ्यायची आहे. इथून सुद्धा आपल्याला त्याच पद्धतीने तिरकी टीप मारायची आहे. आणि हा जो ब्लाऊज आहे तो वयस्कर आजीचा आहे, म्हणजे म्हाताऱ्या आजीचा आहे. तर त्यांचं जे शोल्डर आहे तर तुम्ही पाहू शकता, आपलं हे शोल्डर आहे तर हे रुंद आहे आणि त्यांना छोटं शोल्डर नाही पाहिजे, त्यांना मोठं शोल्डर पाहिजे. तर काय करायचं आहे, तर एकसारखं आधी काय करायचं, जे शोल्डर आहे शोल्डर आणि मोंढा उंची आपल्या ब्लाऊजची एकसारखी अशी करून घ्यायची आहे. आणि मग तुम्हाला थोडंसं जर आपलं काही मागं पुढं असलं तर मग थोडंसं आपलं शोल्डर आहे ते कट करून घ्यायचं आहे एवढं ह्या पद्धतीने. अशा पद्धतीने आपण जे आहे आपलं शोल्डर कट करून घेतलं. मी इथे ज्या टिपा आहेत त्या आपल्या पॅक करून घेते, कारण का आपण आता इथं कट करून घेतलेला आहे. ज्या टिपा आहेत त्या आपण पॅक करून घेतल्या. आता आपण काय करणार आहोत, आपली जी बाही आहे तर ती आपल्याला बाही आहे ते आपल्याला ह्या आर्महोलमध्ये जॉईंट करायची आहे. तर आपल्याला मी तुम्हाला सांगते बाही सुद्धा कशा पद्धतीने जोडायची आहे आपल्याला. तर हे बघा, बाही जोडण्याची पद्धत तुम्हाला मी सांगते. अशा पद्धतीने ही जी आपली बाही आहे, हं जी काही तुमची बाही असेल ती बाही आहे. तर ही जी बाही आहे तर ह्या बाहीचा जो खोल बाजू आहे, ही जी खोल बाजू आहे ती आली पाहिजे पुढच्या साईडने. या पद्धतीने आपण मध्य टक्स मारून घ्यायचा आणि खोल बाजू जी घेतलेली आहे ती आपण घेतली. आपण जो शोल्डर जॉईंट केलेला आहे तर त्या जॉईंट शोल्डरवर ही बाही ठेवून आणि आपल्याला टिपा मारायच्या आहे.
तर मी जे आहे बाही जी आहे आपली ह्या पद्धतीने बघा जॉईन करून घेतलेली आहे, पाहू शकता तुम्ही. आणि शोल्डर सुद्धा त्यांचा आपल्याला रुंद पाहिजे आहे. दुसरी बाही सुद्धा आपल्याला त्याच पद्धतीने जॉईन करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने जे आहे आपल्याला आपल्या बाहीचा मध्य सेंटर मी तुम्हाला सांगितलेलं आहे, तर आपल्याला काढायचा आहे. आणि मग आपली बाही ह्या पद्धतीने ठेवून घ्यायची आणि आपल्याला जॉईन करून घ्यायची आहे. तुम्ही अस्तरचा ब्लाऊज शिवा किंवा साधा ब्लाऊज शिवा, तर त्या बाही जोडण्याची पद्धत जी आहे, जर तुम्ही ह्या पद्धतीने जर बाही जर जोडली तर तुमच्या जे आपल्या बाहीचा जो सेंटर आहे आणि तो शोल्डर आहे ते आपलं उतरणार नाही आणि सेंटरवरच आपली बाही येणार आहे. दोन्ही बाह्या आहेत ते मी या पद्धतीने जॉईन करून घेतलेल्या आहेत आणि दोरा जो आहे आपल्याला कटिंग करून घ्यायचा आहे. दोरा वगैरे आपल्याला ठेवायचा नाही, कारण का असे दोरे वगैरे जर आपले असले तर आपल्या ब्लाऊजला फिनिशिंग आणि फिनिशिंग व्यवस्थित येत नाही. तर आता आपल्याला काय करायचं आहे, तर हे बघा आपल्याला साधा ब्लाऊज आहे तर आपल्याला ह्याचा गोट करायचा आहे. तर आपण जे आपण गोटसाठी जे आहे आपण तिरक्या पट्ट्या काढून घेतलेल्या होत्या, पाहू शकता तुम्ही. गोट करण्यासाठी मी जे ब्लाऊज पीसचा कपडा आहे तो तिरका कट करून आणि जॉईंट करून घेतलेला आहे. हे बघा ह्या पद्धतीने फोल्ड करून घ्यायचं आणि मग आपल्याला अशा पद्धतीने हा गोट करायचा आहे. गोट करण्याची सुद्धा सोप पद्धत खूप सोपी आहे आणि खूप काही एवढं अवघड नाही, कोणालाही एवढी सोपी पद्धत आहे ह्या गोटची.
आणि जर तुम्ही या पद्धतीने जर गोट केला तर तुमचा जो ब्लाऊज आहे तो शोल्डरवर एकदम फिटिंगमध्ये बसणार आहे. आणि एवढ्या जागेमध्ये आपल्याला काय करायचं आहे, इथून ते इथपर्यंत आपल्याला आपला ब्लाऊज जो आहे तो थोडासा ही जी पट्टी आहे ती थोडीशी अशी वडून धरायची आहे. हे बघा, हा जो गॅपिंग आहे एवढा, तर एवढ्या एवढ्या गॅपिंग मध्ये आपल्याला काय करायचं आहे, आपली ही जी पट्टी आहे ती थोडीशी आपल्याला अशी ओढून धरायची आहे. इथं जो आहे आपण ह्या पद्धतीने कट मारून घ्यायचा आणि मग आपल्याला ह्या पद्धतीने आपला जो जो कपडा आहे, ती पट्टी आहे ती फोल्ड टीप मारू शकता. आणि हा जो हे जे कपडा आहे आपला सुटलेला आहे ते आपल्याला ह्या पद्धतीने कटिंग करून टाकायचं आहे.
या पद्धतीने आपण कटिंग करून घेतली. तर हे बघा, ह्या पद्धतीने असं आपला जो आहे ती टीप आलेली आहे, तुम्ही पाहू शकता. तर आपण आता याचा जो आहे आपल्याला गोट करायचा आहे. तर हे बघा, गोट आपल्याला कसा करायचा आहे, तर गोट जो आहे तो आपल्याला या पद्धतीने करायचा आहे. आपल्या गोटला सुद्धा व्यवस्थित फिनिशिंग येते आणि गोट दिसायला सुद्धा छान दिसतो. आणि आपल्या शोल्डरला शोल्डरवर जे आहे पाठीवर जो आपला गोट आहे तो एकदम फिटिंग मध्ये बसला जातो आणि शोल्डरही आपलं उतरत नाही. नेमका आपला दोरा सुटला. तर हे बघा, ह्या पद्धतीने गोट करायचा आहे आपल्याला. या पद्धतीने आपण गोट करणार आहोत. मध्येच लाईट गेली.